ब्रेकफास्ट टिफिनसाठी रोज रोज नवीन पदार्थ काय बनवावा हा एक मोठा प्रश्न. तर आज रव्यापासून अगदी सोपा, झटपट, सहज कोणालाही बनवता येईल असा हा पदार्थ, तो म्हणजे मेदूवडा. बनवायला सोपा, सहज कोणीही बनवेल आणि वरून जेवढा कुरकुरीत तेवढा आतून देखील हा एकदम पोकळ असतो. संपूर्ण recipe बघा, recipe आवडली तर लाईक करा व अशा छान recipe नेहमी बघायच्या असतील तर RR cooking मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर सुरुवात करूया. इथे एक सपाट वाटी भरून मी रवा घेतलेला आहे. रवा हा जाड घेतलेला आहे. या ठिकाणी तुमच्याकडे बारीक रवा असेल तरी चालेल. आता एक वाटीचं प्रमाण असं फिक्स करून घ्यावं, कारण याच वाटीच्या मापाने आपल्याला पाणी देखील मोजावं लागेल. तर गॅसवर एक कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये आपण त्याच वाटीच्या मापाने पाणी टाकणार आहोत. म्हणजे आपण रवा घेतला आहे सपाट वाटी आणि एक वाटी भरून पाणी. आता यामध्ये एक चमचा तेल घातलं आहे, सपाट चमचा आपण मीठ घालूया आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यावेळेस आपल्याला पाण्याला उकळी येणं गरजेचं आहे, कारण आपल्याला यामध्ये रवा घालायचा असतो. तर पाणी गरम झालेलं आहे, थोड्या वेळाने उकळी आलेली आहे, म्हणजे चांगलेच बुडबुडे दिसायला लागले. तेव्हा एका हाताने मी रवा टाकत आहे आणि दुसऱ्या हाताने सतत हे आपण हलवत राहायचं. रवा पाण्यात मिक्स करत असताना गॅसचा फ्लेम आपण सुरुवातीला कमीच ठेवायचा आणि जसा संपूर्ण रवा टाकून होतो तेव्हा थोडा आपण गॅसचा फ्लेम वाढवून घेऊ, म्हणजे लागलीच हा रवा या पाण्यामध्ये फुलतो आणि गाठी देखील पडत नाही. तर अशा पद्धतीने संपूर्ण रवा मिक्स झालेला आहे आणि थोड्याच वेळात आपल्या लक्षात येतं की संपूर्ण पाणी रवा शोषून घेतो आणि हे मिश्रण बऱ्यापैकी घट्टपणा पकडतं. तर मंडळी, आपला हे मिश्रण घट्टच हवं आहे आणि दुसरं म्हणजे रव्यामध्ये कच्चापणा राहायला नको, यासाठी आपण पाच मिनटं फक्त यावर झाकण ठेवायचं. गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आणि पाच मिनिटांनंतर रवा हा छान फुललेला असतो आणि मिश्रण हे चांगल्यापैकी घट्ट झालेलं असतं. म्हणजे आपल्या मेदूवडा हा चांगला बाइंडिंग पकडायला हवा आणि दुसरं म्हणजे रव्याचा कच्चापणा इथं निघायला हवा. तर आता गॅस बंद करायचा आणि एका मोठ्या पसरट ताटामध्ये हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. गरम मिश्रणाचे वडे आपल्याला बनवायचे नाही, कारण ते तेलात फुटू शकतात. तर आता हे मिश्रण आपण संपूर्ण थंड होईल तोपर्यंत चटपटीत चटणी बनवून घेऊ. तर एक मिक्सर जार मी घेतलेला आहे, त्यामध्ये भाजलेले शेंगदाणे चार चमचे, नारळाचा किस, हा सुका नारळाचा किस आहे तो साधारण शेंगदाण्याच्या दुप्पट घेतलेला आहे, चार मिरच्या, ज्या प्रमाणात तुम्ही तिखट खात असाल त्यानुसार तुम्ही मिरच्या घ्या, लसणाच्या चार ते पाच पाकळ्या आणि चिंचेचा पल्प. तर चिंच ही मी आधीच भिजत घातली होती आणि छानपैकी असा पल्प हा तयार झालेला आहे.
तर चिंच टाका, लिंबू टाका किंवा दही टाका, जे तुम्हाला आवडत असेल ते टाका. हिरवीगार कोथिंबीर टाकू आणि पल्पचं थोडं पाणी होतं ते देखील आपण यात टाकणार आहोत. सपाट चमचा मीठ घालायचं आणि ही चटणी मस्तपैकी वाटून घ्यायची. आणि चटणी ही थोडी घट्टसरच छान लागते, म्हणून अशा प्रकारे ही घट्टसर चटणी तयार झाली आहे. आता यावर गरमागरम तडका, तर तडका पॅनमध्ये तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, थोडा कढीपत्ता आणि लाल मिरच्या मी घातलेल्या आहे आणि दोन पिंच म्हणजे पाव चमचा हिंग घालायचा. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आणि असा गरमागरम तडका या चटणीवर सोडायचा. मस्तपैकी गरमागरम मेदूवडे आणि यासोबत ही चटपटीत चटणी, एकदम भारी हे कॉम्बिनेशन असतं. तुम्ही नक्कीच हे ट्राय करा. तर आता पुढे वळूया. मिश्रण हे बऱ्यापैकी थंड झालेलं आहे तेव्हा पाच मिनटं मी हे मळून घेतलं, कारण आपल्याला जे वडे बनवायचे आहे ते प्लेन यायला पाहिजे आणि प्लेन आले तर ते छान दिसायलाही आकर्षक दिसतात आणि विशेष म्हणजे तेलात ते सुटत नाहीत. तर पाच मिनटं मळल्यानंतर यामध्ये आपण घालूया दही. चार चमचे इथं आंबट दही मी टाकलेलं आहे. अर्धा चमचा जिरं टाकूया. यासोबतच लाल आणि हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घालायच्या. कढीपत्त्याची पानं आपण टाकूया म्हणजे छान चव येईल. आणि यासोबतच भरपूर अशी कोथिंबीर टाकायची, म्हणजे दिसायलाही हिरव्या रंगाने हे वडे आकर्षक दिसतात, तसेच टेस्टलाही खूप छान लागतात. आता हे सगळे जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि मिक्स करता करता जी कन्सिस्टन्सी असते वड्याची, म्हणजे आधी जे मिश्रण होतं ते बऱ्यापैकी घट्ट होतं आणि आता आपण चार चमचे दही घातल्यानंतर वड्या बांधता येईल अशा प्रकारे त्याची कन्सिस्टन्सी असावी. तर तुम्ही बघू शकता दही टाकल्यानंतर देखील यामध्ये बऱ्यापैकी घट्टपणा हा आहे. तर थोड्या प्रमाणात आपण हातावर गोळा घेऊन हे चेक करून घ्यायचं की जे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं बांधलं जात आहे का. छानपैकी याचे गोळे बांधले जात आहे तेव्हा आपण संपूर्ण मिश्रणाचे अशा प्रकारे छोटे छोटे गोळे तयार करावे, म्हणजे वडे दिसायलाही एकसारखे दिसतील. तर आता त्यातील एक गोळा मी उचललेला आहे आणि अशा प्रकारे व्यवस्थित हातावर चोळून त्याचा आपण मेदूवडा बनवूया. एरवी आपण जसे मेदूवडे बनवतो, जसा आकार देतो त्याच पद्धतीने हे मेदूवडे आपण बनवून घेऊया. तर काही वेळातच लागलीच हे वडे बनतात. तुम्ही बघू शकता किती छान हा पहिला वडा तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपण संपूर्ण वडे तयार करून घेऊ. तर मंडळी, काही वेळातच माझं हे काम देखील झालेलं आहे. संपूर्ण मिश्रणाचे नऊ हे वडे मध्यम आकाराचे तयार झाले आहेत. गॅसवर मी आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगल्यापैकी गरम झाल्यानंतर गॅसचा फ्लेम मी कमी केलेला आहे आणि असे वडे आपण तळून घेऊया.
सुरुवातीला टाकल्यापासून हा वडा आपण सतत हलवत राहायचा, कारण आपल्याला वड्याचा रंग एक समान हवा आहे. तर सोनेरी रंग येईल तोपर्यंत आपण हे हलवत राहायचं, म्हणजे सगळ्या बाजूने हा वडा छान खरपूस असा तळला जातो. आणि तळताना घाई करू नका, मोठ्या फ्लेमवर तळू नका, रंग असा मध्ये मध्ये चेक करत राहावा आणि हे वडे तळत राहावे. तर काही वेळातच तुम्ही बघू शकता एकदम सोनेरी हा रंग याला आलेला आहे आणि असा छान हा वडा तळला गेला आहे. आणि आपण सतत हलवत असतो त्यामुळे रंग अगदी एक समान सगळ्या वड्यांना आलेला आहे. तर याच पद्धतीने आपल्याला जे वडे आपले तयार झाले आहेत ते तळून घ्यायचे आहे. आणि गरमागरम वडे सोबत मस्तपैकी चटपटीत चटणी हा आपला मेनू तयार झालेला आहे. तुम्ही ब्रेकफास्ट टिफिनला बनवा किंवा झटपट एरवी कोणी पाहुणे आले त्यांच्यासाठी गरमागरम हे वडे बनवा, लागलीच बनतात. अगदी तोंड भरून कौतुक तुमचं होईल म्हणजे होईल. आणि आता हा वडा तुम्ही बघू शकताय किती छान झालेला आहे. तसेच आवाज ऐकून कळतं की किती हा कुरकुरीत आहे, कुरकुरीत आहे, आतून पोकळ आहे आणि बनवायलाही खूप सोपा आहे. तर मंडळी असे छान कुरकुरीत आतून पोकळ वड्यासाठी लाईक बनतो. तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा ही recipe आणि कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. व अशा छान छान recipe नेहमी बघण्यासाठी R R cooking Marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.